ती कागदपत्रे उघडल्यावर त्याला वाटले की काही जमिनीचे किंवा प्रॉपर्टीचे कागद असतील, पण ते कागद वाचताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्यावर लिहिले होते की आजपासून पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी प्रवीणला एका अनाथ आश्रमातून दत्तक घेतले होते. प्रवीणच्या मेंदूला मुंग्या येऊ लागल्या आणि हातपाय बधीर झाले. तो बेशुद्ध होण्याच्या परिस्थितीत आला होता. जणू काही त्याच्या अंगातच जीव राहिला नव्हता आणि तो कागद त्याच्या हातातून निसटून खाली जमिनीवर पडला. प्रवीणला अशा अवस्थेत पाहून प्रीतीचे पेपर उचलून वाचायला लागली तेव्हा तीही थक्क झाली. वडिलांनी आपली सर्व संपत्ती आणि दागिने प्रवीण आणि त्यांच्या पत्नीच्या नावी केले होते. आता प्रवीणला मात्र स्वतःचीच लाज वाटू लागली की मी हे काय केले आहे. ज्या आईवडिलांनी या अनाथ मुलाला जमिनीवरून उचलले आणि सिंहासनावर नेले, नवीन जीवन दिले, माझा सर्व आनंद आणि इच्छांना महत्त्व देऊन आपल्या आयुष्याचा इतका मोठा त्याग केला, त्यांना मी काही दिवस माझ्या घरात जागासुद्धा देऊ शकलो नाही आणि त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवले. त्यांना दोन वेळचे जेवणही मी सुखासमाधानाने देऊ शकलो नाही. त्यांची मला लाज वाटते. आज तो स्वतःच्या नजरेत पडला होता. या सर्व घटनांनी ते हैराण झालेली प्रीती थोडा वेळ काहीच बोलू शकली नाही, पण तिने स्वतःवर नियंत्रण ठेवत प्रवीणला सांगितले की मी तुमची गुन्हेगार आहे, जे आयुष्यभर तुमच्या आईवडिलांविरुद्ध तुमच्या मनात विष ओतत राहिले. मी यासाठी खूप निर्लज्ज झाली होती. त्यांच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते, पण आता काय करणार, सगळं काही हातातून निस्तरून गेलं होतं. प्रवीण तिथून उठला आणि आईवडिलांच्या फोटोसमोर गुडघे टेकून त्यांची माफी मागू लागला. आई, बाबा, मला माफ करा, आम्ही घोर पाप केले आहे. मुलगा होण्याचे माझे कर्तव्यसुद्धा मी पार पाडू शकलो नाही. आई वडिलांच्या फोटोसमोर रडता रडता त्याचे पाय सटकले. त्याचे डोळे पाणावले होते. अचानक त्याला असे काही वाटले की कोणीतरी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाले की जर तुम्ही आम्हाला हा आदर आणि ही किंमत आम्ही जिवंत असताना दिले असते तर आज आम्ही सुखाने आणि शांतपणे मरण पावलो असतो. आता तुम्हाला तुमच्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे. आता आम्हालाही शांततेत मुक्ती मिळेल. प्रवीण अचानक झोपेतून जागा झाला. पाहिले तर समोर कोणीच नव्हते, पण ते आपलेच आईवडील असल्याची जाणीव त्याला झाली होती. कारण लहानपणी त्याचे आईवडील त्याच्या डोक्यावर असाच हात ठेवून आशीर्वाद द्यायचे. त्याने आपल्या आईवडिलांचे आभार मानले आणि ठरवले की ते घर आता विकायचे नाही, तर तेथे वृद्धाश्रम बांधून आयुष्यभर येथे राहण्याचा आणि लोकांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. प्रेक्षक मित्रांनो, आईवडील आहेत तोपर्यंत त्यांचे मनोभावे सेवा घ्या, आनंद घ्या, त्यांना आनंद द्या.